Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांनी आज सोमवारी शेवगाव शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करीत पदयात्रा काढून सांगता सभेला प्रदर्शन करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून क्रांती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक, नाईकवाडी मोहल्ला मार्गे कृषी उत्पन्न बाजार समिती समोर सांगता सभेला सुरुवात झाली आहे. चंद्रशेखर पाटील यांनी लोकप्रतिनिधींवर जोरदार टीका करताना सांगितले की शेवगाव तालुक्यात ताजनापूर प्रकल्प, शेवगाव वाहतूक कोंडी रस्ते, शेवगाव शहर पाणीपुरवठा योजना या सर्व प्रमुख प्रश्नांवर घुले यांनी चांगला समाचार घेतला. मतदारसंघातील नागरिक हजारोंच्या संख्येने शेवगाव शहरात गर्दी केली होती.
सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. मला खरं तर मला अपेक्षितच नव्हतं की एवढा मोठा प्रतिसाद, एवढा प्रचंड प्रेम माझ्या शेवगावकरांनी, शेवगाव पाथर्डीच्या लोकांनी माझ्यावर केलं असेल असं मला कधी अपेक्षित नव्हतं. मी भैया आमदार साहेबांनी आम्ही सहज विचार करत होतो काय करायचं, कसं करायचं. विधानसभेची निवडणूक डिक्लेअर झाली, त्याच्या अगोदर भैयाला आम्ही गेले सहा महिन्यापासून मतदारसंघामध्ये परिवर्तन यात्रेच्या निमित्ताने प्रत्येक गावाला भेट देत होतो. प्रत्येक गावामध्ये काय अडचणी आहे काय नाही, सर्वसामान्य लोकांच्या माता भगिनीच्या काय अडचणी म्हणून समजून घेत होतो. आणि म्हणून ज्यावेळेस सगळ्या मतदारसंघाचा दौरा झाला, एक निश्चित जाणवलं की सातत्याने जाणीवपूर्वक आपल्या मतदारसंघावर आताच्या लोकप्रतिनिधींनी अन्याय केलेला आहे आपल्या. आणि म्हणून सगळ्या जनता जनार्दनाच्या रेट्याने तुमच्या सगळ्यांच्या मागण्याप्रमाणे आपण त्यावेळेस अपक्ष उमेदवारी आज आपण त्यावेळेस बदले. आपण मला एक सांगा, स्वर्गीय घुले पाटील असतील, आदरणीय आमदार नरेंद्र घुले पाटील असतील, भैया असेल, मी असेल, आमच्या सर्व परिवाराचे सर्व आमचं कुटुंब इथं, आमचं काय चुकलं होतं मला सांगा ना. आम्ही कुणाच्या आयुष्यात मी कुणाचं वाईट केलं का तुम्ही मला सांगा? मग का तुम्ही आम्हाला कायम टार्गेट करता, का आम्हाला कायम बाजूला करता, हा माझा प्रश्न आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, साहेब असतील, आमदार साहेब असतील, या तालुक्यातलं असं एकही काम, एकही गाव असं नाही का जिथं कुठेतरी विकसित काम आपण केलं नाही, असं एक गाव तर राहिलं का मला सांगा. या तालुक्यातल्या रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचे प्रश्न असतील, सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा प्रश्न असेल, याच्यात सर्वसामान्य लोकांना सगळ्यात मोठा आमचा आधार कोण असेल तर इथं बसलेला सर्वसामान्य माणूस हा कायम आमच्या परिवाराचा आधार राहिला आहे. मी आज आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या दोन हजार नऊ ते चौदा प्रत्येक वर्षी प्रत्येक दोन वर्षाला आपण नवीन सबस्टेशन करत गेलो गेलो होतो का नाही? मला सांगा, आताच्या लोकप्रतिनिधीला राज्यात त्यांचं सरकार होतं, केंद्रात त्यांचं सरकार होतं, झालं का एखादं सबस्टेशन?
अहो, सबस्टेशनचं सोडाच, जायकवाडी बॅकवॉटरचं कनेक्शन नुसतं नोटीस आले तोडायची तरी यांना तोंड उघडता नाही आलं. काय पाप केलं होतं बॅकवॉटरच्या लोकांनी? म्हणजे तुमचे कनेक्शन तुटले तरी चालतील, परंतु तिकडं आमच्या जायकवाडीच्या एम I D C मध्ये तिकडं दारूच्या कारखान्याला तिकडं कनेक्शन पाणी गेलं पाहिजे, अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव. म्हणून मी आज जाहीर आश्वासित करू इच्छितो. एवढंच नाही अभंग साहेब, काल परवा एक आमच्या सर्वसामान्य लोकांच्या, आमचे मच्छीमार जे लोक आहेत, आमचे भिल समाजाचे लोक असतील, कार समाजाचे लोक रद्द करून घेतलं, घेतलं का नाही? मग मला सांगा, आता तुम्ही आमदार होता, इथं एकच मोठा सोलर प्रोजेक्ट आज तिथे डिक्लेअर झाला. म्हणजे त्या जायकवाडीच्या पाण्यावर सोलर प्रोजेक्ट होतोय आणि यांनी कदापि तोंड उघडलं नाही. तुम्हाला माहित नाही ते आता फार मोठं संकट आपल्या शेवगाव तालुक्यावर येणार आहे. काय होणार आहे तुम्हाला आता इथून पुढे जायकवाडी बॅकवॉटरला मोटरी चालू करायला जाता येणार नाही, कुठल्या प्रकारची विहीर घेता येणार नाही, बोर घेता येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आमचे जो कार बांधव आहे, आमचे भिल समाजाचे बांधव आहे, त्यांना मच्छीमार सुद्धा करता येणार नाही. इतका भयान निर्णय आपल्या मतदारसंघावर लादला गेलेला आहे. आणि म्हणून हा जी आर रद्द रद्द करण्याकरता तुम्हाला आम्हाला आता आवाज उठवावा लागणार आहे. आणि तो निश्चितच आपण येत्या वीस तारखेला किटली समोरचं बटन दाबून आपण तशा पद्धतीने काम कराल अशा पद्धतीची अपेक्षा करतो.